जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आलेलो आहोत आज महाराणी येसूबाई यांच्या समाधीस्थळावर. आपण पाहताय की स्वराज्यासाठी ज्यांनी 27 वर्ष औरंगजेबाच्या कैदेमध्ये होत्या, छत्रपती संभाजी महाराजांना ज्यांनी खंबीर साथ दिली, अशा महाराणी येसुबाईंच्या समाधीला 300 वर्षे लागले त्यांचं संशोधन व्हायला. आज आपण जी पाहताय ती अशा अवस्थेत त्यांची ही समाधी आहे. आपल्या देशामध्ये ज्यांनी इतिहास घडवला किंवा ज्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं, त्यांच्या स्मृतीस्थळाची आपण अशी दुरावस्था पाहतो आहोत. मोठमोठे कार्यक्रम करतो आणि मोठमोठ्या गप्पा मारतो, परंतु आपल्या महापुरुषांचे स्मृतीस्थळांची जर अवस्था पाहिली तर खूप खंत वाटते, रडायला येतं. आपणा सर्वांना विनंती आहे की या महाराणी येसुबाईच्या समाधीस्थळाला नक्कीच आपण या, एकदा भेट द्या. त्यांचा त्याग, त्यांचं समर्पण, त्यांचा पराक्रम, त्यांची स्वामीनिष्ठा आणि त्यांनी स्वराज्यासाठीचं त्यांचं योगदान ही प्रेरणा इथं आल्यानंतर आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. अंगावर शहारे येतात येसुबाईंच्या सान्निध्यात आल्यानंतर. तर शिवभक्तांना आव्हान आहे की आपण अवश्य या स्थळाला एकदा भेट द्या आणि स्वराज्याच्या या महाराणींना अभिवादन करा. जय जगद्गुरु, जय शिवराय, येसुबाई.